नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभावाविषयी अपडेट मिळालं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण निर्यातदार यांच्या निर्यात व्यापारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली, तर त्यांच्या माहितीनुसार आपण आज अपडेट घेणार आहोत की शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे पुढील काळात म्हणजे पुढील आठवड्यामध्ये काय राहतील आणि पुढील काळात काय राहतील हे आपण अपडेट घेतलं. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर माहिती घेऊयात एक्सपोर्ट कांद्याची. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश सरकारने ज्यावेळेस आयात शुल्क सुरू केले तेव्हापासून निर्यात जी होती ती कमी झाली, कारण टॅक्स जो आहे तो वाढल्यामुळे निर्यात होत नव्हती. निर्यात सुरू केल्यापासून 3 ते 4 गाड्या, जास्तीत जास्त 10 ते 15 गाड्या निर्यात होत होती. पण शेतकरी मित्रांनो, खरं पाहिलं तर बांगलादेशमध्ये हे आयात शुल्क का लावले जाते? तर शेतकरी मित्रांनो, तिथे स्थानिक बाजारपेठेमधील तिथल्या शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव योग्य प्रमाणात मिळावा त्यासाठी आयात शुल्क लावले जाते. 15 जानेवारीपासून सुरू झालं होते. पण मित्रांनो, सध्या परिस्थिती पाहिली तर तिथे कांदा अवेलेबल नाही. त्या देशामध्ये जे आहे तो कांदा पिकला नाही. जो पिकला तो आपल्या भारत देशामध्ये जसं उत्पादन घटलं तसं तिथेही उत्पादन घटलं आणि त्यामुळे पुन्हा बांगलादेशमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण झाला आणि आयात जे आहे ते सुरू केली. तर आयात सुरू करत असताना त्यांची जी आयात शुल्क जे आहे ते ते तेवढेच आहे, 10% जे आहे ते आहे, पण बाजारभाव जे आहे ते वाढलेले आहेत बांगलादेशमध्ये. त्यामुळे आपल्या भारताकडून कांद्याची मागणी जी आहे ते वाढलेली आहे. आणि मित्रांनो, आपण बांगलादेशचे एक्सपोर्ट करणारे जे व्यापारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितले की पुढील काळामध्ये बाजारभाव जे आहे ते सुधारण्याची शक्यता आहे, कारण बॉर्डरवरती निर्यात जे आहे ते वाढले आहे. तर मित्रांनो, काल पाहिलं तर टोटल 93 गाड्या हे एक्सपोर्ट झाली. घोषडंगा बॉर्डरवरतून टोटल 43 काहीतरी गाड्या निर्यात झाल्या आणि घोषडंगा या बॉर्डरवरतून 17 अशा मिळून टोटल 93 गाड्या काहीतरी निर्यात झाली. तर मित्रांनो, त्या निर्यातीला जो झालेला जो कांदा आहे त्याला जास्तीत जास्त दर जो किती मिळाला, तर मित्रांनो 41 ते 43 रुपये एवढा बाजारभाव मिळाला. तर आपल्या महाराष्ट्रात, भारतात पाहिले तर बाजारभाव जे आहे ते 2700 ते 2800 रुपये आहेत एक नंबर क्वालिटीचे कांदा, आणि जो गरवा फुरसुंगी आहे त्याला 3000 रुपयाच्या वरती मिळत आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्याच्या अगोदर जे बॉर्डरवरती भाव जो होता तो 40-42 रुपये होता. त्यावेळेस आपल्या भारतामध्ये सरासरी बाजार पाहिले तर 3000 रुपयेपर्यंत होते. कारण शेतकरी मित्रांनो, कांदा आता आपल्या महाराष्ट्रातला कमी झाला असला तरी मागणी जास्त आहे, बाजारभाव कमी झालेले आहेत. मित्रांनो, सरासरी आत्ता बाजारभाव पाहिले तर 2200 ते 2300 रुपये आहेत आणि लाल जो माल आहे तो 1700-1800 रुपयाच्या सरासरी बाजारभावामध्ये आहेत. पण शेतकरी मित्रांनो, एक्सपोर्ट वाढल्यामुळे आणि एक्सपोर्ट मालाला भाव वाढल्यामुळे बाजारभाव हा सुधारण्याची शक्यता आहे. आणि काल शनिवारच्या तुलनेमध्ये पाहिले तर 100-200 रुपयाची सुधारणा आहे आणि शुक्रवारच्या तुलनेमध्ये पाहिले तर त्यावेळेसही 200 ते 300 रुपयाने सुधारणा आहे. तर या माहितीसह आपण सांगू शकतो की शेतकरी मित्रांनो, पुढच्या काळामध्ये बाजारभाव हे सुधारण्याची शक्यता आहे, कारण एक्सपोर्ट जर असं सुरू राहिले तर बाजारभाव आणखीन सुधारू शकतात. तर मित्रांनो, काल नगर, नाशिक, सोलापूर आणि पुणे या बाजारभावामध्ये बाजार मार्केटमध्ये जर पाहिले तर या चारही ठिकाणी मेन बाजारपेठेमध्ये बाजारभावामध्ये सुधारणा आहे आणि सर्व ठिकाणी काल बाजारभावामध्ये सुधारणा आहे, त्यामुळे आणखीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर आपल्याकडे कांदा असेल तर आपण टप्प्याटप्प्याने जसा तयार होईल तसा आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा आणि जास्त बाजारपेठेमध्ये जास्त एकदम घेऊन जाऊ नये, अन्यथा आपल्या बाजारावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे बाजार ढासळू शकतात, ही विनंती करतो. शेतकरी मित्रांनो, या माहितीसह आपण संपर्क केला होता विक्रम सिंह यांच्याशी, तर त्यांनी माहिती दिली की पुढील काळामध्ये बाजारभाव वाढणार आहेत. तर हे व्यापारी जे आहेत ते बांगलादेशच्या बॉर्डरवरती म्हणजेच घोषडंगा या बॉर्डरवरती व्यापारी आहेत, ते एक्सपोर्ट करतात, निर्यात करतात, त्यांच्याकडून ही माहिती घेतली होती. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवला. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल, जर तुमचा कांदा असेल तर नक्की तुम्हाला फायदा होईल. या माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवला. धन्यवाद.